नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जास्तीत दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली एक क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेली आहे एक क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे सदुसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे.